Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय गेठे, SV agro प्रतिनिधी. आज आपण सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे या गावी प्रभाकर सानप यांच्या कांद्याच्या रोप वाटिकेमध्ये आलेलो आहोत.
प्रभाकर सानप नांदूर.
तर त्यांनी SV_Fruiter आणि SV mister green वापरल्यानंतर त्यांना काय रिझल्ट वाटला ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आणि सांगायचं तात्पर्य एवढंच का दिवाळीच्या स्प्रेडमध्ये भरपूर खूप पाऊस झालेला असल्या कारणाने तरीसुद्धा रोप तग धरून आहे, काळोखी टिकून आहे. तर आपण ती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. प्रभाकर गणपत सानप, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तर आपली किती तारखेची लागवड आहे आता ही कांदा रोपाची?
ते 3 तारखेला 3/10ला
3/10ला टाकलेलं होतं.
3/10ला.
तर त्याला आपण खाली काय टाकलेलं होतं? SV ॲग्रोचं मिस्टर ग्रीन,
हां, SV ॲग्रोच्या 2 गोणी,
मिस्टर ग्रीन 2 बॅगा टाकलेल्या होत्या आणि फ्रुटर एक बॅग टाकली होती,
2 गोण्या आणि ट्रिटोरची एक बॅग आणि 15-15ची एक बॅग, असं 4 एकत्र करून टाकलं होतं.
एक बॅग. तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
चांगलं वाटतंय ते, त्याच्यापासून थोडं बरं वाटतंय.
तर एवढा आता दिवाळीच्या स्प्रेडमध्ये एवढा पाऊस होऊ नये रोप.
हा, दिवाळीच्या पिरियड भरपूर पाऊस झाला, त्याच्यात नेमकं मी अगोदर तणनाशक मारलं आणि पाऊस चालू झाला, पण काही झालं नाही त्याला, काही व्यवस्थित राहिलं.
हां हां तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्याची उगवण क्षमता किंवा कोणत्याही प्रकारच्या त्याला विजा झालेली नाही. तर रोप टिकून आहे. तर तर निश्चित तर इकडे घ्या आता. तर निश्चित प्रकारे आपण समाधानी आहात का?
एकदम समाधानी, काय अडचण नाही. चांगलं चांगलं आहे, शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे, वापरलं पाहिजे.
तुम्ही इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता शेतकऱ्यांनी वापरलं
मी वापरलंय, मला चांगला अनुभव आला, इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे ना असं मी शेतकऱ्यांना आवाहन करतो.
तर तुम्ही किती वर्षापासून वापरता ते?
हे SV9 आणि तुमचं शुगर बन हे जवळजवळ 4-1 वर्षापासून वापरतो मी कांद्याला, मोकळं पाण्यातून सोडतो.
हां, कांद्याला काय रिझल्ट वाटतो तुम्हाला त्याचा?
नाही तर मला मी पहिल्यांदा माझ्या 2.5 एकरामध्ये 80 क्विंटलचं ॲव्हरेज आलं आणि हे तुमचं जे वापरलं हे या प्रोडक्टने मला 100 क्विंटलचं ॲव्हरेज आलं बिग्याला, एकरी 200 क्विंटलचं ॲव्हरेज आलं मला.
बिग्याला. बरोबर बरोबर. तर तुम्ही समाधानी आहात?
एकदम समाधानी आहे, काय अडचण.
Thank you, धन्यवाद.
नमस्कार.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.